नमस्कार, मी राहुल मगदूम म्हणजेच कॉन्स्टेबल मंजू या सिरियलमध्ये बलमा. बलमा म्हणजे बळवंत लक्ष्मण माने. बळवंतचा ब, लक्ष्मणचा ल, मानेंचा मा, ब ल मा असा तुमचा सर्वांचा फेवरेट बलमा आहे. आत्ता मी आहे सातारा आणि सोनगाव या रोडवरती आणि आमच्या सत्याचं म्हणजे आमच्या हिरोचं घर आज साताऱ्यामध्ये आहे. तुम्ही बघू शकता की आमच्या हिरोचं घर आहे आणि घर खूप चांगलं सजवलेलं आहे अ, फुलांच्या माळांनी. याचं खास वैशिष्ट्य आहे कारण अ, आता सत्याचं लग्न होणार आहे. आत्ताच अ, मेहंदी पार पडलेली आहे आणि आज आणि उद्या दोन दिवस हळद असणार आहे. हळदीमध्ये आम्ही खूप सारी धमाल करणार आहे कारण डान्स आहे, म्युझिक आहे आणि अ, ताशा आहे, ड- डॉल्बी आहे, अ, तुम्हाला सांगतो अ, हलगी आहे. त्याच्यामुळे आम्ही रात्रभर धमाल करणार आहे दोन दिवस आणि त्यानंतर असणार आहे सत्याचं लग्न. कारण अ, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही सगळे एपिसोड बघितलेले आहेत. पाठीमागं पाच सहा महिन्यापूर्वी सत्याने मंजूचं जबरदस्तीने लग्न झालं होतं, पण आत्ताच हे लग्न आहे दोघांच्या मर्जीनं, दोघांच्या प्रेमाच्या होकार देऊन झालेलं लग्न आहे. त्यामुळं हे खूप वेगळी मजा आहे आणि खरं तर आमच्यावरती खूप जबाबदारी आहे, म्हणजे त्याचा मित्र म्हणून किंवा त्याच्या आम- माझे जे फंटर आहेत त्यांच्यावर खूप जबाबदारी लग्नाची आणि खूप चा पद्धत चांगल्या पद्धतीने आम्ही लग्न हे पार पाडणार आहे. आ, खूप मजा येणार आहे. जेवढी आम्ही धमाल करणार आहे तेवढीच तुम्हाला बघताना सुद्धा मजा येणार आहे, तेवढीच धमाल येणार आहे. तर आपण बघूयात की कसं चाललंय पद्धतीने शूट चाललेलं आहे आतमध्ये. या. तर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या हिरोचं घर आहे. तुम्ही घर बघू शकता. जरा असा मी यांना सांगतो घर दाखवा आपलं सत्याचं. अशा पद्धतीने सजवलेलं आहे घर आणि आज हळद आहे. हळदीसाठी तुम्ही बघताय की इथं मंडप खूप चांगल्या पद्धतीने मंडप घालण्यात येणार आहे. तर मंडपाचं काम चालू आहे. आता थोड्या वेळात मंडप घालून होईल, म्हणजे रात्रभर आम्ही हळद खेळणार आहे. म्हणजे पहाटे नाही म्हटलं तर सहा वाजेपर्यंत आमची हळद चालणार आहे. अं, तुम्ही जरी झोपला असाल तरी तुम्हाला एपिसोड दाखवण्यासाठी आम्ही रात्रभर जागू आणि हळदीचे एपिसोड तुमच्यापर्यंत पोचवू यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. अ, खूप जरा धिंगाणा असणार आहे, राडा असणार आहे, संगीत असणार आहे, खूप सारी मजा असणार आहे. तुम्हाला ते बघताना खूप चांगला अनुभव आणि आनंद मिळणारच आहे. अ, तुम्ही बघू शकता की हे आमचं सत्याचं घर, हा एंट्रन्स आहे. इथून आम्ही एंट्री घेतो आणि लवकरच लग्न होणार आहे. अ, तर अ, खूप सारी मजा, खूप सारी धमाल मस्ती आम्ही करणारच आहे. तेवढीच खूप सारी धमाल मस्ती तुम्हाला बघायला मिळणारच आहे.
आता हळदीचा प्रोग्राम सुरू होणार आहे काही काही वेळातच. सो काय सांगशील की अ, तू अ, बलमा म्हणून किती एन्जॉय करणार आहेस, कारण तुझ्या लाडक्या मित्राची हळद आहे. सो काही वेगळं प्लॅनिंग केलेली आहेस का तू?
हो, कारण अ, जवळच्या मित्राचं लग्न आहे आणि ह्या लग्नाची सगळी जबाबदारी खरं तर माझ्यावर आहे, बलमावरती आहे आणि खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. आम्ही हळदीचं खूप चांगलं नियोजन केलं होतं.
मेहंदीचं खूप सारं चांग- चांगलं नियोजन केलेलं आहे होतं. आता हळदीचं करतोय आणि लग्नाची खूप सारी जबाबदारी माझ्याकडे आहे. खूप सारा मंडप मोठा असणार आहे आणि डेकोरेशन खूप सारी खूप सुंदर असं डेकोरेशन असणार आहे की अं, बघताना तुम्हाला खूप भारी वाटेल ते आहे. शिवाय बाकीची सगळी जबाबदारी आहे, जेवणाची असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असेल, सगळी बलमावरती, बलमाच्या फंटरवरती आहे. तर आम्ही सगळी जबाबदारी घेतलेली आहे आणि ती पार पाडणार, लवकरात लवकर पार पाडणार आहोत आम्ही.
अ, नक्कीच तात्यासाहेबांच्या पक्षाचं सुद्धा काम सुरू आहे आणि हळदीचा समारंभ अ, किंवा लग्नसुद्धा आलेलं आहे आता तोंडावरती. सो त्याची काही अ, वेळ अशी म्हणजे अ, दमछाक उडणार आहे का किंवा बलमाला आता दोन्ही साईडला पाहायचं आहे?
शंभर टक्के बरोबर आहे, कारण अ, सत्या लग्नामध्ये बिझी असल्यामुळं बलमाला पक्षाची जबाबदारी बघावी लागणार आहे, कारण सगळ्या पक्षाचा महत्त्वाचा केंद्रबिंदू सत्य आहे. पण सत्याचं लग्न असल्यामुळं पक्षाकडे जास्त त्याला लक्ष देता येणार नाही. त्यामुळं बलमावरती जबाबदारी की पक्षाकडे पण लक्ष द्यायचं आहे, तात्यासाहेबांच्या कामावरती पण लक्ष द्यायचं आहे, त्यांचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक जे काम आहे ते सगळं पाहायचे आहेत. त्यातून शेवटी मित्राचं लग्न आहे, त्यामुळे इकडं पण लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे बलमाची खूप सारी धावपळ होणार आहे, पण मित्रासाठी आपण तेवढं करूच शकतो.
बरं, प्रेक्षक लग्नाची तर आतुरतेने वाट बघतात, पण स्पेशली बलमा या कॅरेक्टरला सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. कारण राहुल, तुझ्यापर्यंत पण येत असेल की याच्या आधीचे कॅरेक्टरसुद्धा तू खूप चांगले रंगवले होतेस आणि लोक तुझ्या अ, न- म्हणजे रिअल नावापेक्षा कॅरेक्टर नाव लोक जास्त लक्षात ठेवतात.
हो,
तर काय सांगशील की या कॅरेक्टरला घेऊन तुला कसा रिस्पॉन्स येतोय?
अ, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. कारण अ, मला तुम्हाला सांग, आता तुम्ही बोलला तसं मला राहुल्या म्हणून ओळखायचे पहिले, पण आता लोक बलमा म्हणून ओळखतात. म्हणजे लहान मुलं आहेत आणि लहान मुलांना राहुल्या माहीत नसेल, म्हणजे अ, दोन हजार सोळा सोळा प- अ, दोन हजार सोळा सालची जी मुलं आहेत त्यांना राहुल्या माहीत नाही, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस. पण जी अ, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वर्षापासून जन्मलेली मुलं आहेत ते आत्ता मला बलमा म्हणून हाक मारत आहेत. आणि जे जुनी लोक आहेत जे राहुल्या म्हणून हाक मारायचे ते आता बलमा म्हणून हाक मारत आहेत. स्पेशली मी जे ज्यावेळी टोल नाक्यावरती जातो त्यावेळी पहिले राहुल्या राहुल्याची गाडी आली असं म्हणतात, पण आता बलम्याची गाडी आली असं म्हणतायत. तर रिस्पॉन्स खूप चांगला आहे. मी ज्यावेळी सातारा सिटीमध्ये फिरतो, कारण मी सातारा सिटीमध्ये राहतो आता सध्या सिरियलच्या शूटनिमित्त, तर लोक आता बलमा म्हणून हाक मारतात. पहिले राहुल्या म्हणायची, बल बलमा म्हणून हाक मारतात. तर हे खूप चांगलं मला वाटतं की भारी की कॅरेक्टर त्यांच्यापर्यंत पोहोचलं. जे मी प्र प्रामाणिक प्रयत्न केले ते कॅरेक्टर कसं अ, लोकांवर पोहोचता येईल, ते कॅरेक्टर पोहोचलं आणि ते लोक आता बलमा म्हणून हाक मारतात, याचा खूप आनंद आहे मला.
नक्कीच हीच कामाची पोचपावती असते.
खरंच.
बरं अ, राहुल, तुझ्यापर्यंत ते रिस्पॉन्स येतोय, पण घरच्यांना किती प्राऊड फील होतं? कारण आपला मुलगा अ, इतकं चांगलं नाव नाव कमवतोय, इवन त्याला कॅरेक्टर नावाने ओळखलं जातंय. तुला रिस्पॉन्स तर तुला मिळतोच आहे, की घरचे तुला काय सांगतात जेव्हा त्यांना तुझे फॅन्स भेटतात तेव्हा?
नाही, खूप छान आहे, कारण घरचे एपिसोड प्रत्येक कुठलाच एपिसोड घरचे चुकवत नाहीत. कारण मला ते सांगतात कधीतरी अ, एखादा एपिसोड मी बघायचं चुकतो कधीतरी, म्हणजे दोन एपिसोड बघितले कधी एक एपिसोड बघितला असं माझ्याकडनं होतं. पण माझे घरचे एकही एकही एपिसोड चुकवत नाही, सगळे एपिसोड बघतात. आणि कधीतरी माझा एपिसोड बघायचा राहिला तर ते मला ते सांगतात, अरे तू काल असं चांगलं केलंस, काल भारी सीन झाला, हे सीन झाला, असं चांगला झाला, हे घरचे मला सांगतात. तर खूप भारी वाटतं. आणि शेजारचे आहेत, आमच्या गावातली लोकं आहेत, ते सुद्धा सिरियल सगळे बघतात माझ्यासाठी, कारण आपल्या गावचा एक व्यक्ती अ, आत्ता सिरियलमध्ये काम करतोय, गावचा एक मुलगा काम करतोय, त्यामुळे अख्खं गाव किंवा गावाच्या परिसरात लोक आहेत ते सगळे बघतात.
आणि गावी ज्यावेळी मी आधीमध्ये जातो तर त्यावेळी ते रिस्पॉन्स करतो त्यांच्याकडून, अरे तुझी सिरियल आता खूप चांगली चालली आहे, मस्त चाललं आहे, तुझं कॅरेक्टर खूप चांगलं चाललं आहे. तर रिस्पॉन्स त्यांना भेटतो आणि घरच्यांपर्यंत ती पोचवतात. कधी कधी घरच्यांना भेटायला जातात, रा राहुल आला का घरी, कधी येणार आहे, मला भेटायचं आहे, आता खूप चांगली सिरियल चालू आहे त्याची, बलमा खूप चांगलं कॅरेक्टर करतोय, अशी लोकं आधीमधून घरी येऊन जात असतात.
अ, बरं राहुल, कालच एक वर्ष पूर्ण झालं आहे अठरा तारखेला मालिकेला.
येस,
सो काय सांगशील की ही मालिका अ, मिळाल्यापासून, भेटल्यापासून की तुझ्यामध्ये काय चेंजेस झालेत असं तुला वाटतंय?
नक्कीच चेंज झाले आहेस, कारण राहुल कॅरेक्टर तुम्ही बघितलं असेल ना, बलमा कॅरेक्टर, हा दोघांचा टोकाचा म्हणजे एक आभाळ आणि काय म्हणू आपण जमीन असा हा फरक आहे. हे कॅरेक्टर खूप वेगळं आणि खूप काय म्हणू एन्जॉयबल आहे, खूप ॲग्रेसिव्ह आहे, खूप असं उत्स उत्साहात्मक आहे. तर ते करताना खूप मजा येते मला, कारण तसा स्वभावाचा मी असेल कदाचित असं वाटतं मला कधी कधी. कारण राहुल कॅरेक्टर वेगळं होतं, इनोसंट होतं, खूप शांत होतं, खूप सायलेंट होतं, पण हे एन्जॉयबल कॅरेक्टर आहे आणि मला एन्जॉय करायला खूप आवडतो, नेहमीच आवडतो. म्हणजे फिरायला आवडतं, मजा करायला आवडते, विनोद करायला आवडतात, हसी मजा करायला आवडते. तर हे कॅरेक्टर तसं आहे, त्यामुळं जसं मला अपेक्षित आहे माझ्या स्वभावाचं तसं हे कॅरेक्टर कुठे मिळतं जुळतं आहे असं मला हे वाटतं.
बरं, मालिकेमध्ये आता सत्याचं लग्न दाखवणार आहेत, पण प्रेक्षकांना बलमाची लव्ह स्टोरी पाहायला आवडेलच नक्कीच. पण राहुल, मला तुला विचारायला आवडेल की तुझं रिअल लाईफमध्ये कधी कर्तव्य आहे किंवा काही असं प्लॅनिंग या यंदा कर्तव्य आहे?
नाही, कर्तव्य आता माहीत नाही, शेवटी आता कर्तव्य देवाच्या हातात कर्तव्य आहे. मला वाटतं नाही मी आज उद्या परवा ह्या वर्षी लवकर व्हावं, पण आता शेवटी देवाच्या हातात आहे कर्तव्य कधी आहे, पण ते होईलच लवकर आणि होणारच ते.
बरं, हळदी हळदीचा माहोल आता सुरू होणार आहे, पण तो तुझ्या लाडक्या मित्राचा सुद्धा, किरणचा सुद्धा आताच लग्न झालं आहे, की त्याच्या हळदीला तू गेला होतास का? किंवा अ, कशी तिथे एन्जॉय कसं केलं होतंस?
हो हो हो
ती ती एन्जॉयमेंट इथे पण सिमिलर पाहायला मिळेल का?
असणार शंभर टक्के. जसं आता किरण गायकवाडचं मी लग्नाला मी चार दिवस सावंतवाडीला होतो, जसं मित्राचं लग्न किरणचं होतं तसंच मी सत्याचं लग्न एन्जॉय करतोय. रिअल लाईफमध्ये जसं आहे तसंच आता रिअल लाईफमध्येच आम्ही सत्याच्या लग्नामध्ये वावरतोय. आम्ही खूप सारी एन्जॉय केला किरणच्या लग्नामध्ये, तीन चार दिवस आम्ही तिथं राहायला होतो, खूप दंगा, खूप मस्ती आणि मजा केली. म्हणजे माहोलच आम्ही बनवला, तसाच पद्धतीने माहोल इथं बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जसं आपण रिअल लाईफमध्ये वागतो तसं आम्ही कॅरेक्टरमध्ये करण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि तसाच आम्ही प्रयत्न मी इथं करणार आहे की माझ्या एक जवळच्या मित्राचं लग्न आहे त्याच्यामध्ये मी कसा एन्जॉय करेल, जसा मी माझ्या मित्राच्या एन्जॉ लग्नामध्ये एन्जॉय केला खऱ्या मित्रामध्ये, तसं सिरियलच्यामध्ये खऱ्या मित्रामध्ये मी तसा करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार, तसाच एन्जॉय करणार.
नक्कीच प्रेक्षकांना पाहायला आवडेल, कारण बलमा प्रेक्षकांना आवडतोय. हल्दीमध्ये तुझा धिंगाणा सुद्धा पाहायला आवडेल आणि लग्नामध्ये सुद्धा पाहायला आवडेल.
हो,
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील आणि तुझ्या लाडक्या मित्राच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ दे.
येस, नक्कीच. आमच्या लाडक्या मित्राचं सत्या आणि आमच्या वहिनीचं म्हणजे मंजू वहिनीचं लग्न आहे, तर लग्नाला यायला अजिबात विसरायचं नाही. माझ्याकडून आमंत्रण आहे, कधी कुठं लवकरच सांगू, पण आता पाहत राहा रात्री आठ वाजता सन मराठीवरती कॉन्स्टेबल मंजू.